मराठ्यांनी 100% मतदान करायचं. त्या दिवशी मतदानाच्या दिवशी नोकरदारांनी नोकरीला नाही जायचं, काम करणाऱ्या मराठ्यांनी शेतात नाही जायचं, व्यावसायिक मराठ्यांनी व्यवसाय उघडायचा नाही, वारकरी बांधवांनी त्या दिवशी तीर्थयात्रेवर जायचं नाही. राजकारणी लोक एखाद्या महाराजाला नादीत येत, त्याला ट्रॅव्हल देतात आणि आपलं 5-50 हजार मतदान भरून बाहेर नेतात. आपल्या म्हाताऱ्या माणसाला काही कळत नाही, त्यांना बिचारायला असं वाटतं चला देवधर्म करून येऊ, कारण आपला भोळा समाज आहे, याच्या पाठीमागं काय डाव आहे आपल्या म्हाताऱ्या माणसाच्या नाही लक्षात येत. त्यांना काय वाटतं, देवदर्शनाला चालिलं, चला देवधर्म करून येऊ. ते अडाणी आहेत बिचारे, भोळे आहेत, त्यांना समजून सांगा आपलं शीट पडावं मराठ्याचं म्हणून त्याला मतदानाला बाहेर घेऊन चालले जत्राला, जायचं नाही. मतदान झाल्यावर 5 वर्षे देवधर्माला जा, माघारी येत नका, हे पाळायचं. पाचवा मुद्दा सांगतोय, आपण आपले गाव चेक करा, बोगस मतदान सगळे बाहेर काढायचे, बोगस मतदानावर मध्ये ठेवायचं नाही. यांनी दुसऱ्या जिल्ह्यातले इकडे जोडिले, इकडे जिल्ह्यातले तिकडे जोडिले, बोगस मतदान ठेवायचं नाही. 100% मतदान मराठ्यांनी करायचं, कारण हे आपल्याला पाळावं लागणार आहे. आणि सहावं काम करायचं, जर उमेदवार डिक्लेअर झाले फोनवर सगळे पाहुणे जागे करायचे. जर एखाद्याने नाही ऐकलं, एखादा लय कंड असतो पक्षाचा मराठ्याला, त्याच्या तिथं जावईत नेऊन बसा, त्याचा जावई उठूनच द्यायचा नाही सासरा फुटल्याशिवाय. हे जातीची शान वाढवण्यासाठी आपल्याला करायचं. यावेळेस प्रचाराला पैसे लागणार नाही. त्यांचीच मोकळी मजा नाही झाली का आता? हे लोक आपल्या तिसऱ्याचेच निवडून आले, प्रचार नाही, काही नाही, सभेला लोक नाही. सातवं काम करायचं, मराठ्यांनी कोणाच्या सभेला आणि प्रचाराला जायचं नाही. बंद. मंडप मोकळे पडले पाहिजे त्यांचे, नुसते हलक्या वाजणारेच दिसले पाहिजेत फक्त, दुसरे कोणीच नाही. 4-5 नेते आणि ते जसं आत्ता केलं तर त्यांनी तसं नाही का, EWS आरक्षण दिलं.